रसिक दर्शक हो, श्रोते हो, मित्र हो, मार्मिक कट्ट्यावर आज आपण संवाद साधत आहोत कवयित्री, लेखिका, सामाजिक कार्यकर्त्या सौ शोभाताई माळवे यांच्याशी. शोभाताई, तुमच्या एकूणच कारकिर्दीमध्ये सामाजिक कामाकडे किंवा समाज प्रबोधनाकडे एक तुमचा ओढा असलेला आम्ही पाहिला आहे आणि तो संस्कार आमच्यावरती तुमच्यामुळे झालेला आहे. तुमच्यासारखे जे समाजसेवक आपल्या पंढरपूर आणि परिसरामध्ये आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत, भारतामध्ये आहेत, जगभरामध्ये आहेत, त्या सर्वांच्या विचारांचा पगडा आणि प्रभाव आमच्यावर पडला. त्यामुळं आम्ही सुद्धा काही खारीचा वाटा म्हणून सामाजिक काम करत आहोत. तर छंद जोपासताना तुमच्या कवितांमध्ये सुद्धा एक सामाजिक भान आम्ही पाहिलं आहे. मग अशी एखादी कविता आहे का की जी आमच्या श्रोत्यांना किंवा आमच्या दर्शकांना तुम्ही ऐकू इच्छित आहात?
माझ्या कवितेचं नाव आहे ती माय असते. सासू कधी आई होऊ शकते? सुनेला असंच वाटतं, पण सासू नक्कीच आई असते. सासू कधी आई होऊ शकते? सुनेला असंच वाटतं, पण पण सासू नक्कीच आई असते. तिच्या लेकराची, लेकरासाठी सुनेची सुद्धा. तिला ठाऊक असतं, सून सुखी तरच लेकरू सुखी, तरच संसार सुखी. म्हणून म्हणून ती काट्यातले फक्त गुलाब शोधते. म्हणून ती काट्यातले फक्त गुलाब शोधते. रक्तबंबाळ हृदयाला कुंपण घालते, रक्तबंबाळ हृदयाला कुंपण घालते आपल्या सहनशक्तीचं, मायेचं. जखम लपवत जखम लपवत उतून जाईल दूध अशी ती काळजी घेते. जखम लपवत उतून जाईल दूध अशी ती काळजी घेते. कितीही हाकारलं कितीही हाकारलं तरी नातवंडरूपी दुधावरची साय ती चाखत असते. ती कायमस्वरूपी माय असते, कधी लेकराची, कधी सुनेची, प्रसंगी नवऱ्याची सुद्धा. कारण क्षणाची पत्नी ही अनंत काळाची माता असते. क्षणाची पत्नी ही अनंत काळाची माता असते.
वा.
म्हणून ती माय असते, ती माय असते.
शोभाताई, नातेसंबंधावर तुम्ही अतिशय छान कविता सादर केली आहेत. मग अशा आशयाची, अशा विषयाची अजून एखादी कविता असेल तर ती आमच्या दर्शकांसाठी सादर करा प्लीज.
माझ्या कवितेचं नाव आहे ती मुलगी असते. ती माय असते ह्या कवितेतून आपण सासूची भावना सांगितली, ह्यातून सुनेची भावना व्यक्त होते.
सून कधी मुलगी होऊ शकते? सासूला असंच वाटतं. सून कधी मुलगी होऊ शकते? सासूला असंच वाटतं. पण पण सून नक्की मुलगी असते. सून नक्की मुलगी असते. तिच्या आईबाबांची, नवऱ्यासाठी सासू सासऱ्यांची, भावांसाठी दिरांची, बहिणींसाठी नंदेची. कुटुंब सुखी तरच नवरा सुखी, कुटुंब सुखी तरच नवरा सुखी, तरच संसार सुखी. म्हणून म्हणून ती प्रयत्नांची शिकस्त करते. म्हणून ती प्रयत्नांची शिकस्त करते, स्वतःच्या भावनेला मुरड घालते. चटणी भाकरीला सुद्धा चटणी भाकरीला सुद्धा पिझ्झा बर्गर समजते. म्हणून ती मुलगी असते, म्हणून ती मुलगी असते माहेरची आणि सासरची, माहेरची आणि सासरची.
वा, अतिशय छान कविता आहे. म्हणजे एक मुलगी आपण म्हणतो की दोन घराशी तिचं नातं जोडण्याचे काम तिचं असतं आणि ज्यावेळेस एखादी सून सासरी मुलगी म्हणून वावरते त्यावेळेस त्या घरामध्ये वादविवाद कमी होतात किंबहुना होतच नाहीत. अतिशय दोन्हीही रचना अतिशय छान आणि सुंदर होत्या. जे कमी शब्दांमध्ये जास्तीत जास्त आशय आणि विषय मांडण्याचे कौशल्य तुमच्या या कवितेमधून आम्हाला पाहायला मिळालं. धन्यवाद ताई, अतिशय छान कविता तुम्ही आमच्या दर्शकांना ऐकवल्यात.